राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांचा काही दिवसांपासून गावभेट दौरा झंझावात असून आज डिकसळ गाव व वाड्या वस्त्यांवर दीपक आबांच्या स्वागताला जनसागर उसळला असल्याचे चित्र दिसून आले. गावभेट दौऱ्यात जागेवरच अडचणी सुटत असल्याने वाड्या वस्त्यांवरही आबांच्या गावभेट दौऱ्याला जनता दरबाराचे स्वरूप प्राप्त होऊ लागले आहे. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी परिसरातील नागरिकांच्या अडचणी जाणून घेतल्या. डिकसळ येथील गावभाग, कुलकर्णी करताडे वस्ती, इंगोले पवार वस्ती, गोरे करांडे वस्ती तसेच इथापे गायकवाड वस्तीत परिसरातील हजारो नागरिकांना भेट देऊन माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांच्याशी दिलखुलास संवाद साधला. गावभाग व वाड्या वस्तींवरील महिलांनी तर आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि आधार कार्ड, रेशन कार्ड तसेच शेती आणि कौटुंबिक समस्या तसेच अवैधरित्या दारू विक्री बंद करा याबाबत आबांच्या समोर आपल्या व्यथा मांडल्या. माजी आमदार दीपक आबांनी अत्यंत शांतपणे सर्व महिलांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यावर मार्ग काढून महिलांना दिलासा दिला. या गावभेटी दरम्यान गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व पदाचे पदाधिकारी व आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते.